नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, परवा जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये कोकणातल्याच लेखकांना स्पर्धेत सहभागी होता येईल अशी एक त्यांची इच्छा होती. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं की मॅडम, आणखीन कुठली स्पर्धा सांगाल का जिथे आम्हालाही सहभागी होता येईल. म्हणूनच आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. ही कथा लेखन स्पर्धा आहे. एका नामांकित आणि 24 वर्ष जुन्या अंकासाठी, मासिकासाठी ही कथा स्पर्धा आहे. त्याचे विजेते आहेत, त्याच्यासाठी रोख बक्षीस आहे. तर सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओमध्ये सांगितलेली असते माहिती, पण तरीही कमेंट करून विचारली जाते. तर आज जो मासिक
नाव आहे विपुलश्री.
मासिक तुम्हाला माहिती असेल, दरवर्षी यांची मे महिन्यामध्ये कथा स्पर्धा भरवली जाते. त्याचं नाव असतं वासंतिक कथा स्पर्धा. मागच्या वर्षी मी याचा व्हिडिओ केला होता. तर त्यांची कथा स्पर्धा आहे आणि याच्यासाठी कथा पाठवायचं आवाहन केलेलं गेलं आहे. 24 वर्ष जुनं हे मासिक आहे, त्यामुळे खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे जर तुम्ही चांगले कथा लिहित असाल तर. आणि बक्षीसही 10 बक्षिसं आहेत, त्यामुळे संधी खूप छान आहे. तर त्याचे काही नियम आहेत. तर सगळ्यात पहिले की तुम्हाला कथा स्पर्धा जी पाठवायची आहे ती कथा स्वतंत्र आणि अप्रकाशित असावी. आता अप्रकाशित म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही फेसबुक किंवा WhatsAppवर किंवा सगळीकडे कुठे पब्लिश केलेली जुनी कथा असेल तर पाठवू नका. कुठल्या ॲपवर तुम्ही लिहित असाल तिथली कथाच घेतली तर चालेल का? नाही. नवीन कथा लिहून तुम्ही पाठवा, कुठूनही कॉपी करू नका. तुमची स्वतःची लिहिलेली कथा असावी. प्रॉपर प्रूफ रीड करून पाठवा आणि पाठवायची आहे तर ती स्वतंत्रपणे पाठवायची आहे. तसंच दुसरं आहे की विषय कुठला आहे, तर विषयाला बंधन नाही. कुठल्याही विषयावर तुम्ही कथा लिहू शकता. प्रॉपर कथेला शीर्षक द्या, कथा लिहा आणि पाठवा. शब्द मर्यादा आहे 2000 शब्द. तर 2000 शब्दांपर्यंतच तुम्हाला कथा लिहायची असेल. 1000 शब्द असली तर चालेल का? हो चालेल, तुम्ही नक्कीच पाठवा, पण शब्द मर्यादा ओलांडू नका. त्याच्यानंतर कथा ही पाठवायची कशी आहे, तर त्यांना हस्ताक्षरित म्हणजे हाताने लिहिलेली कथा ही चालणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर वही असेल तर वहीच्या एका बाजूस म्हणजे उजव्या बाजूसच तुम्ही कथा लिहा, डावी बाजू कोरी सोडा. तर उजव्या बाजूस लिहून तुमचं नाव आणि तुम्ही कुठून पाठवत आहात, तुमचा संपर्क नंबर या गोष्टीही जरूर पाठवा. जर प्रिंटेड पाठवायची असेल तर प्रिंट आउट काढा प्रॉपर आणि 1, 2, 3 पानं अशी एकाच बाजूला प्रिंटआउट काढून त्याचं एन्व्हलप करून पत्त्यावर पाठवायची आहे. पत्ता मी नेहमीप्रमाणे डिस्क्रिप्शन आणि आपल्या WhatsApp चॅनलवर देत आहे, तो बरोबर उतरवून घ्या आणि पाठवा. कुरिअर करा, स्पीड पोस्ट करा. भारतातून कुठूनही तुम्ही या स्पर्धेत सहभागी होऊ शकता. मराठीत लिहायची आहे पण हे लक्षात घ्या. तर भारतातून तुम्ही पाठवू शकता, कुरिअर, स्पीड पोस्ट, त्यांनी तुम्ही तुमचं एन्व्हलप कथेचं पाठवू शकता. आता दुसरी गोष्ट, माझे भरपूर सबस्क्रायबर हे भारताबाहेरचे आहेत. भारताबाहेर असणाऱ्या आणि कथा स्पर्धेत भाग घेण्यास इच्छुक असणारे काही लेखक असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही ज्या ठिकाणी असाल, सपोज तुम्ही अमेरिकेत आहात, ऑस्ट्रेलियात आहात, तर तसं कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी एक वेगळी सोय केलेली आहे, तर तुम्हीही कथा स्पर्धेत भाग घेऊ शकता. फक्त मला कमेंट करून सांगा की तुम्ही कुठे आहात. ओके. दुसरी गोष्ट, जे स्पर्धक आहेत, जे सहभागी होणार आहेत, त्यांनी मला सांगा की मी या कथा स्पर्धेसाठी कथा पाठवणार आहोत. तारीख काय आहे? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता समजा खूप जणांना असतं की नवीन कथा लिहायची किती वेळ लागेल, तर भरपूर वेळ आहे तुम्हाला. 20 मार्च 2025 ही अंतिम तारीख आहे. तर बघा, जवळपास 2-2.5 महिने मी तुम्हाला दिली आहे कथा लिहायला, सहज लिहू शकतात. माझा एक व्हिडिओही आहे कथा कशी लिहावी याच्यावर, नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. त्याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देते, तो एकदा बघून घ्या हा व्हिडिओ झाला की, आणि तुम्ही मस्त कथा लिहायला सुरू करा. कथा लिहिताना काही टिप्स देते. विषय जरा नवीन घ्या, खूप फायदा होतो एक वेगळा विषय घेतला तर. आणि कुठल्याही लिहिताना कुठल्याही चुका नकोत, म्हणजे दीर्घ ऱ्हस्व हस्ताक्षर बघून घ्या. छान हस्ताक्षरात लिहिणार असाल तर छान प्रकारे लिहा, तुमचं नाव लिहा आणि साजेसं असं शीर्षक द्या आणि शब्द मर्यादा पाळा. खूप जण पाळत नाहीत मला माहिती आहे, त्यामुळे त्या कथा तशाच बाद होतात. सो जरूर पाळा आणि या स्पर्धेत सहभागी व्हा. काहीही डाऊट असेल तर प्लीज कमेंट करा इथे, कारण मग मला कळतं की ही कुठल्या व्हिडिओ बद्दल विचारलं आहे. WhatsApp number हा फक्त कंटेंट रायटिंग वर्कशॉपच्या विद्यार्थ्यांसाठी दिलेला आहे. त्याच्यावर कंटेंट रायटिंग वर्कशॉपची माहिती हवी असेल तरच विचारा, बाकीच्या प्रश्नांना तिथे उत्तरं मिळणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओ विषयी काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि जरूर सहभागी व्हा. तुमच्या बऱ्याच मित्रमैत्रिणी असतील मराठी लिहिणारे, त्यांनाही जरूर पाठवा आणि सगळ्यांना ऑल the best.